राज्यातील ग्रामीण भागामध्ये फिरते दवाखाने सुरू करण्यासाठी आरोग्य खात्यानं नवी योजना आणलेली आहे. त्यानुसार तब्बल 3 कोटी रुपयाचं एक वाहन याप्रमाणे सुमारे 100 वाहनं खरेदी करण्याचा घाट आरोग्य विभागानं घातलेला आहे. त्यावर वित्त खात्यानं आक्षेप घेतलाय. ही योजना कशी वादात अडकली आहे बघूया एक रिपोर्ट. फिरत्या दवाखान्यासाठी 3 कोटींचं एक वाहन, महागड्या वाहन खरेदीला वित्त खात्याचा आक्षेप. आरोग्य खात्याची 300 कोटींची योजना वादाच्या भोवऱ्यात. maharashtra त आरोग्य सुविधांचे कसे तीन तेरा वाजलेत त्याचे हे भीषण वास्तव पहा. हे आहे साताऱ्याचं क्रांतिसिंह नाना पाटील जिल्हा रुग्णालय. रुग्णालयाच्या आवारातलं हे कचऱ्याचं साम्राज्य, दारूच्या बाटल्यांचा खच, mask, hand gloves, medical waste उघड्यावरच पडलाय. अशा अस्वच्छ रुग्णालयात लोकांना वैद्यकीय उपचार घ्यावे लागतायत.
या ठिकाणी अस्वच्छतेचं साम्राज्य पसरल्याचं इथं पाहायला मिळतंय. पण मात्र CS जे इथले जिल्हा शल्य चिकित्सक आहेत त्यांचं मात्र या गोष्टीकडे दुर्लक्ष असल्याचं अनेक वेळा इथले रुग्ण असतील त्याचबरोबर नातेवाईक यांची तक्रार आहे. याबाबत शासनानं खरं तर या गोष्टीकडे आता लक्ष देण्याची मागणी नातेवाईकांकडून होतीये.
ग्रामीण भागात आरोग्य सुविधांची कशी बोंब आहे हे दाखवण्याचं कारण म्हणजे आरोग्य खात्यानं आणलेला नवा प्रस्ताव. राज्यातील ग्रामीण आणि आदिवासी भागात फिरते दवाखाने सुरू करण्यासाठी ही नवी योजना तयार करण्यात आली आहे. दुर्गम भागात आरोग्य सुविधा उपलब्ध करण्याच्या नावाखाली महागड्या आलिशान वाहन खरेदीचा प्रस्ताव आरोग्य विभागानं तयार केलाय. मात्र वित्त खात्यानं या प्रस्तावावर आक्षेप घेतल्यानं नवा वाद सुरू झालाय. हा नेमका वाद काय आहे त्यावर एक नजर टाकूया. गावात किंवा पाड्यावर उपचार सुविधा देण्यासाठी फिरती वाहनं खरेदी करण्याचा प्रस्ताव आरोग्य खात्यानं दिला. त्यानुसार एका वाहनासाठी 3 कोटी रुपये खर्च येणार आहे. अशी सुमारे 80 ते 100 आलिशान वाहनं खरेदी केली जाणार आहेत. या फिरत्या वाहनात डॉक्टर, रुग्णसेविका, मदतनीस देखील उपलब्ध असतील. हे फिरते दवाखाने चालवण्यासाठी वर्षाकाठी 1,500 कोटींचा खर्च अपेक्षित आहे. मुळात राज्यात सुमारे 10,000 उपकेंद्र, 2,000 प्राथमिक आरोग्य केंद्र, 23 जिल्हा रुग्णालय, 100 खाटांची 25 उपजिल्हा रुग्णालय, 50 खाटांची 320 ग्रामीण रुग्णालय अशा आरोग्य सुविधा उपलब्ध आहेत. त्यामुळे या नव्या महागड्या वाहनांची गरजच काय असा वित्त खात्याचा आक्षेप आहे. वाहन खरेदीचा हा वाद आता मुख्यमंत्र्यांच्या कोर्टात गेलाय. नुकत्याच झालेल्या कॅबिनेट बैठकीत त्यावरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि वित्तमंत्री अजित पवार यांच्यात खडाजंगी झाल्याचं समजतंय.
एकीकडे ग्रामीण भागात प्राथमिक आरोग्य केंद्रांची दुरवस्था असताना असा महागडा वाहन खरेदी करण्याचा प्रस्ताव आणण्याचं कारण काय, असा सवाल उपस्थित होतोय. ग्रामीण भागातील प्राथमिक आरोग्य केंद्रात चांगले उपचार कधी उपलब्ध होणार? आरोग्य खात्याचा प्राधान्यक्रम नेमका काय? वाहन खरेदी की आरोग्य सुविधांची उपलब्धता? वाहन खरेदीतून सरकारला नेमकं काय साध्य करायचं आहे? वाहन खरेदीसाठीच्या निधीतून आरोग्य सुविधा उपलब्ध करून देता येणार नाहीयेत का, असे अनेक सवाल Zee 24 तासनं उपस्थित केलेत. एकीकडे कल्याणकारी योजनांसाठी सरकारकडे पुरेसा पैसा नाहीये, अशा वेळी सरकारने आपला प्राधान्यक्रम ठरवायला हवा. फिरत्या दवाखान्यांच्या नावाखाली करोडो रुपयांची वाहनं खरेदी करण्यापेक्षा आरोग्य केंद्रांमध्ये चांगल्या सुविधा उपलब्ध करून देण्यावर सरकारनं भर द्यायला हवा. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 taas.
Zee 24 तास.